सूचना: ह्या कार्यक्रमात तज्ज्ञांनी व्यक्त केलेले विचार हे पूर्णतः व्यक्तिगत आहेत. रेडिओ चॅनल आणि ॲड एजन्सी तज्ज्ञांच्या विचारांशी सहमत असतीलच असं नाही.
साठवून पैसा योग्य वेळी गुंतवेन, म्युच्युअल फंडात इन्व्हेस्ट मी करेन, इन्व्हेस्टमेंट एक्स्ट्रा इन्कम बनेल, माझ्यासाठी माझा पैसाही काम करेल. Crescent Mutual Fund Distributors Company, Crescent माझ्यासाठी इन्व्हेस्ट करेल मनी. क्रिसेंट S I P ची वाट नवी, क्रिसेंट देते योग्य सेवेची हमी. Crescent. AMFI registered Crescent Mutual Fund Distributors Private Limited. Contact number nine seven six four one two five five three three. Convert your life into celebration. Crescent.
नमस्कार श्रोते हो, Crescent Mutual Fund Distributors Private Limited प्रस्तुत फंडा म्युच्युअल फंडाचा या कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. क्रिसेंटचे संचालक भूषण वाणी सर आपल्याबरोबर आहेत. नमस्कार सर.
नमस्कार मॅडम, नमस्कार श्रोते हो.
खरं तर retirement planning via mutual fund असं आपण नेहमी म्हणतो आणि ते केलं गेलंच पाहिजे, पण मग याला म्युच्युअल फंडची जोड कशी घालता येते याबद्दल आज आपण बोलूयात. काय सांगाल तुम्ही?
सो जेव्हा आपण रिटायरमेंट प्लॅनिंग आणि म्युच्युअल फंड असा विचार करतोय तर लक्षात घ्या, तर रिटायरमेंट प्लॅनिंग करताना काय काय बाबींचा विचार केला पाहिजे. म्हणजे इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, ती एस आय पीच्या माध्यमातून केली पाहिजे, त्याला टॉपअप एस आय पीची जोड दिली पाहिजे. हे सगळं सत्य आहे आणि हे बरेच जणांना माहिती आहे आता.
बरोबर.
पण आज मी तीस वर्षांचा आहे आणि आजपासून तीस वर्षानंतर माझं रिटायरमेंट येणार आहे, किंवा मला जर अर्ली रिटायरमेंट हवं असेल तर ते वीस वर्षानंतर म्हणजे माझ्या वयाच्या पन्नाशीला येणार आहे. तर या वीस वर्षात किंवा तीस वर्षात भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये किंवा जगाच्या अर्थव्यवस्थेमध्ये काय काय बदल होऊ घातलेले आहेत. आता हे बदल जे होऊ घातलेले आहेत म्हणजे एक उदाहरण इथे आपण घेऊयात की समजा एक इंडस्ट्री आहे which is electric vehicle industry असं आपण म्हणू की आज आपल्याला एक नॉर्मल व्हेकल जी इलेक्ट्रिक व्हेकल नाही आहे, कार जी मला विकत घ्यायची आणि ती मी विकत घेतो, ती कार आज मॅन्युफॅक्चरिंग करायला गेलं तर साधारण दोन अडीचशे वेगवेगळे प्रॉडक्ट लागतात.
हो.
हेच जर इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये मी आलो तर कमीत कमी प्रॉडक्ट लागणार आहेत, म्हणजे पन्नास ते साठच प्रॉडक्ट लागणार आहेत ती कार तयार व्हायला. मग ह्या राहिलेल्या दीडशे कंपन्या वाईप आउट होणार आहेत का? ह्या मॅनेजमेंट कोण आहेत, ज्या टिकणाऱ्या आहेत त्या कंपन्या कोण आहेत, त्यांनी आत्तापर्यंत इथिकली व्यवसाय केलेला आहे का, त्यांचं प्रॉफिट मार्जिन काय आहे आणि मग ते मार्जिन सस्टेनेबल असू शकतं का, जे माझ्या पोर्टफोलिओला बेनिफिट देऊ शकतं का. मग त्या इंडस्ट्रीत, त्या सेक्टरमध्ये, त्या प्रकारच्या रिटायरमेंट प्लॅनिंग असणाऱ्या फंडामध्ये मी किती इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, किती पर्सेंटेज गुंतवणूक करावी, हे कोण ठरवणार आहे. तर हे ज्या फंडाच्या माध्यमातून ठरवलं जातं, किंबहुना बिझनेस सायकलनुसार पोर्टफोलिओमध्ये जे बदल होतात आणि त्या सायकलमध्ये होणाऱ्या चेंजेसमुळे मी एक चांगला विनिंग इन्व्हेस्टर ठरू शकेल याची काळजी जो फंड किंवा जी इन्व्हेस्टमेंट घेऊ शकते ती रिटायरमेंट प्लॅनिंगची खरी इन्व्हेस्टमेंट असेल किंवा तो रिटायरमेंट प्लॅनिंगसाठीचा योग्य फंड असेल असं मला वाटतं.
अगदी खरंय. श्रोते हो, S I P, S W P, एक रकमी गुंतवणूक, retirement planning, financial freedom, life insurance, health insurance, होम लोन, एज्युकेशन लोन अशा सर्व प्रकारच्या गरजांसाठी आणि त्यांच्या बेस्ट फायनान्शियल सोल्युशन्ससाठी विश्वासाचं नाव म्हणजे Crescent Mutual Fund Distributors Private Limited. संपर्क सत्त्याण्णव चौसष्ट बारा पंचावन्न तेहतीस, सत्त्याण्णव चौसष्ट बारा पंचावन्न तेहतीस, nine seven six four one two double five double three. हीच माहिती तुम्ही फंडा म्युच्युअल फंडाचा या क्रिसेंटच्या पॉडकास्टवर देखील ऐकू शकता. पण अर्थातच आता ज्याला रिटायरमेंट प्लॅनिंगचा विचार करायचा आहे त्याच्यासाठी माध्यम हे म्युच्युअल फंडच का असावं हे देखील समजावून सांगा.
सो बेसिकली कसं आहे मॅडम की म्युच्युअल फंडचं कुठलंही प्रॉडक्ट जर आपण बघितलं, जर तो रिटायरमेंट प्लॅनिंगचा फंड आहे तर हा काय करणार आहे फंड?
हां.
हा fund auto sector, auto ancillary sector, cement sector, steel, consumption, discretionary, textile, real estate, construction, I T, non core I T अशा व्हरायटी ऑफ क्षेत्रामध्ये पैसे लावतो किंवा लावणार आहे.
हम्म. हां.
आता यातलं कुठलं क्षेत्र हे पुढच्या येणाऱ्या दहा पंधरा वीस वर्षांच्या कालावधीसाठी कसं करणार आहे, कारण माझा रिटायरमेंटचा पिरियड तो आहे. ओके, आणि ह्या प्रत्येक क्षेत्रामध्ये, ह्या प्रत्येक सेक्टरमध्ये किती पर्सेंटेज ॲलोकेशन आज झालं पाहिजे माझी इन्व्हेस्टमेंट सुरू होताना आणि काळाच्या ओघात त्याच्यात बदल कसे झाले पाहिजेत, ते क्षेत्र तिथे त्या इन्व्हेस्टमेंटला असलं पाहिजे लॉंग टर्मसाठी की नसलं पाहिजे, आज त्याच्यात गुंतवणूक केली पाहिजे की चार वर्षानंतर केली पाहिजे, त्याचं पर्सेंटेज आज पाच टक्के उद्या वीस टक्के असणार आहे, याचं ठरवण्याचं काम हे ते म्युच्युअल फंड मॅनेजर, ती ॲनालिस्टची टीम किंवा ती म्युच्युअल फंड कंपनी अर्थातच रूल्स अँड रेग्युलेशन सांभाळून इन्व्हेस्टरसाठी नेटानं करत असते.
बरोबर. हम्म. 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 ओके.
आणि म्हणून म्युच्युअल फंड हे रिटायरमेंट प्लॅनिंगसाठी योग्य प्रॉडक्ट आहे असं मला वाटतं.
अगदी खरंय. याबद्दल अजूनही बोलूयात. तत्पूर्वी श्रोते हो, S I P, S W P, एक रकमी गुंतवणूक, retirement planning, financial freedom, life insurance, health insurance, होम लोन, एज्युकेशन लोन अशा सर्व प्रकारच्या गरजांसाठी आणि त्यांच्या बेस्ट फायनान्शियल सोल्युशन्ससाठी विश्वासाचं नाव म्हणजे Crescent Mutual Fund Distributors Private Limited. संपर्क सत्त्याण्णव चौसष्ट बारा पंचावन्न तेहतीस, सत्त्याण्णव चौसष्ट बारा पंचावन्न तेहतीस, nine seven six four one two double five double three. हीच माहिती तुम्ही फंडा म्युच्युअल फंडाचा या क्रिसेंटच्या पॉडकास्टवर देखील ऐकू शकता. वाणी सर, खरं तर रिटायरमेंट प्लॅनिंग केलंच पाहिजे असं तुम्ही नेहमी सांगता, याच्या मागे अजून काय काय कारण आहेत हे देखील आज सांगा.
सो रिटायरमेंट प्लॅनिंग केलं पाहिजे, ते प्रायोरिटीवर पाहिजे, ते योग्य वयात केलं पाहिजे, म्हणजे त्याला ड्युरेशन मोठ्या प्रमाणावर मिळतं आणि माझं रिटायरमेंट प्लॅनिंगचं स्वप्न, माझं फायनान्शियल फ्रीडमचं स्वप्न, माझं फायनान्शियल वेलबिईंगचं स्वप्न हे योग्य वयात मी अचीव करू शकतो किंवा शकते.
ओके.
पण अजून कारणं काय असू शकतात? तर महागाई, म्हणजे आपण महंगाई डायन खाये जात है असं कुठेतरी गाण्यात मी ऐकलंय बघा.
हं. हं. हं.
ओके, तर हे इन्फ्लेशन आहे ना, हे इन्व्हेस्टरसाठी एनिमी आहेत बघा.
हां.
कारण आज माझ्या शंभर रुपयांची किंमत भविष्यात कदाचित दहाच रुपये असणार आहे.
बरोबर.
आज माझ्याकडे एक लाख रुपये आहेत तर भविष्यात त्या एक लाखांची किंमत कदाचित दहाच हजार रुपये असणार आहे.
हं, हं.
काळा गणित रुपयाचं मूल्य हे कमी होत जाणार आहे.
कमी होत जातं.
इन्फ्लेशन हे सायलेंट किलर आहे आपल्या पैशांसाठीचं.
हं.
सो ह्या इन्फ्लेशनवर, ह्या महागाईवर आपल्याला जर मात करायची असेल तर आपल्या इन्व्हेस्टमेंटचा काही पार्ट, किंबहुना आपली इन्व्हेस्टमेंट ही अशी असली पाहिजे की त्याचा मिळणारा परतावा हा त्या इन्फ्लेशनला बीट करणारा, महागाईच्या पर्सेंटेजपेक्षा जास्त पर्सेंटेजचा परतावा असणारा इन्व्हेस्टमेंटचा पॅटर्न किंवा गुंतवणूक ही माझी असली पाहिजे.
हं. हं. हं.
म्हणून रिटायरमेंट प्लॅनिंग हे गरजेचं आहे.
राईट.
ओके, म्हणजे इन्फ्लेशन हे महत्त्वाचं कारण आहे.
हं.
त्याचबरोबर या महागाईच्याच पद्धतीने जर कन्सिडर केलं तर आज जर मला माझा घर खर्च, ज्याला आपण बेसिक हाऊसहोल्ड एक्सपेन्सेस, ज्याच्यात मी कुठली लक्झरी लाईफस्टाईल मॅडम ॲड करत नाही, तर बेसिक हाऊसहोल्ड एक्सपेन्सेस जर पुण्यासारख्या शहरात पन्नास हजार रुपये असेल तर कदाचित आजपासून वीस वर्षानंतर तो खर्च दीड ते दोन लाख रुपये महिना असणार आहे.
हं. हो. हं. असू शकतो. बरोबर.
सो त्याचं नियोजन हे आज जर झालं नाही तर माझी वीस वर्षानंतर त्रेधा तिरपीट होणार आहे.
हं. राईट.
आणि जर मी प्रायव्हेट एम्प्लॉई आहे, मला पेन्शन नाही आहे, किंबहुना दोन हजार पाच नंतर गव्हर्नमेंट एम्प्लॉईची पेन्शन पण बंद झालेली आहे, तर ह्या सगळ्या घटनाक्रमांचा जर विचार केला तर रिटायरमेंट प्लॅनिंग योग्य वयात, योग्य पद्धतीने, योग्य प्रॉडक्टमध्ये आणि त्याच्यासाठी म्युच्युअल फंडची जोड हे महत्त्वाचं आहे.
हं. हं. अगदी खरंय. म्हणूनच श्रोते हो, S I P, S W P, एक रकमी गुंतवणूक, retirement planning, financial freedom, life इन्शुरन्स, health इन्शुरन्स, होम लोन, एज्युकेशन लोन अशा सर्व प्रकारच्या गरजांसाठी आणि त्यांच्या बेस्ट फायनान्शियल सोल्युशनसाठी विश्वासाचं नाव म्हणजे Crescent Mutual Fund Distributors Private Limited. संपर्क सत्त्याण्णव चौसष्ट बारा पंचावन्न तेहतीस, सत्त्याण्णव चौसष्ट बारा पंचावन्न तेहतीस, nine seven six four one two double five double three. हीच माहिती तुम्ही फंडा म्युच्युअल फंडाचा या क्रिसेंटच्या पॉडकास्टवर देखील ऐकू शकता. पुन्हा भेटूयात Crescent Mutual Fund Distributors Private Limited प्रस्तुत फंडा म्युच्युअल फंडाचा या कार्यक्रमात भूषण वाणी यांच्यासह. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार मॅडम, नमस्कार श्रोते हो, पुन्हा भेटूयात. धन्यवाद.
साठवून पैसा योग्य वेळी गुंतवेन, म्युच्युअल फंडात इन्व्हेस्ट मी करेन. इन्व्हेस्टमेंट एक्स्ट्रा इन्कम बनेल, माझ्यासाठी माझा पैसाही काम करेल. Crescent Mutual Fund Distributors Company Crescent माझ्यासाठी इन्व्हेस्ट करेल मनी. क्रिसेंट S I P ची वाट नवी. क्रिसेंट देते योग्य सेवेची हमी. Crescent. AMFI registered Crescent Mutual Fund Distributors Private Limited. Contact number nine seven six four one two five five three three. Convert your life into celebration. Crescent.
Mutual fund गुंतवणूक ही बाजारातील जोखमीच्या अधीन आहे. गुंतवणूकदारांनी योजनेशी संबंधित सर्व कागदपत्रे काळजीपूर्वक वाचावीत.
निर्मिती संकल्पना अमेय जोगळेकर.